ठाकरे बंधूंची युती जाहीर झाली त्यावेळी संजय राऊतांकडे सर्वांचं विशेष लक्ष पाहायला मिळालं. पत्रकार परिषद संपल्यानंतर जेव्हा संजय राऊत खाली उतरत होते त्यावेळी राज ठाकरेंनी आवाज देऊन त्यांना बोलावलं. हात धरून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या मध्ये उभे केलं आणि पारिवारिक फोटोसाठी पोजही दिली. ठाकरे कुटुंबियांच्या मध्ये संजय राऊत उभे असणं असं चित्र महाराष्ट्राने पाहिलं. त्यातून हेच लक्षात येतं की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्यामागे संजय राऊतांचा खारीचा का होईना पण नक्की वाटा आहे. त्याआधी पत्रकार परिषदेतही उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंसाठी दोन खुर्च्या लावण्यात आल्या होत्या. त्यात उद्धव ठाकरेंच्या बाजूला संजय राऊत यांच्यासाठी खास तिसरी खुर्ची लावण्यात आली आणि संपूर्ण वेळ संजय राऊत तिथे बसून होते. संजय राऊत नुकतेच आजारपणातून बाहेर आले. आजारपणात दोन्ही ठाकरे त्यांना भेटायलाही गेले होते. अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही त्यांची विचारपूस केल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे त्यांचं या निवडणुकीत सक्रिय असणं फार महत्त्वाचं मानलं जात आहे. ठाकरेंची शिवसेना अडचणीत असताना माध्यमांसमोर संजय राऊतांनी एक किल्ला अभेद्यपणे लढवलेला आहे. पक्षाची बाजू मांडताना संजय राऊतांवर टीका होत असली तरी त्याची दखल ही इतरांना घ्यावी लागते. ही संजय राऊत यांच्या आक्रमक भूमिकेची जमेची बाजू आहे. ते यापुढेही ते करताना दिसतीलच. जेव्हा महाविकास आघाडीचा महाराष्ट्रात प्रयोग झाला आणि उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तेव्हाही त्या आघाडीचे शिल्पकार संजय राऊतच होते असं बोललं जातं. संजय राऊतांचेच यासाठी सर्वाधिक प्रयत्न सुरू होते असंही दिसून आलं. पुढे शिवसेनेत फूट पडल्यानंतर ठाकरे शैलीत भाजप आणि शिंदे सेनेला अंगावर घेणं आणि आक्रमकपणे विरोधकांचे वाभाडे काढणं हे काम संजय राऊतांकडून सुरूच होतं. मग ते लिखाणातून असो व पत्रकार परिषदांमधून. शिवसेनेतील मातब्बर नेते हे शिंदेसोबत गेले तेव्हा उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंनंतर संजय राऊत यांच्या सभांना महाराष्ट्रात मागणी होती आणि गर्दीही दिसली. प्रचाराची एक बाजू संजय राऊतांनी लावून धरली होती. पक्षाची भूमिका, रणनीती यात संजय राऊत महत्त्वाची भूमिका हे ठाकरेंसोबत बजावत असतात. तेच सर्व आता महानगरपालिकेत या निवडणुकीत ठाकरेंच्या कामी येणार आहे. दोन्ही भावांना एकत्र आणणं यातही संजय राऊतांची महत्त्वाची भूमिका आहे हे कोणीही मान्य करेल. पत्रकार परिषदेत ठाकरेंच्या बाजूला बसणं आणि ठाकरेंनी फोटोसाठी हाताला धरून मध्ये बोलावणं यातून ते दिसूनही येतं. ठाकरे कुटुंबात संजय राऊतांचं स्थान यातून अढळ आहे हेच दिसून येतं. संजय राऊत यांना जेव्हा अटक करण्यात आली होती तेव्हा त्यांनी कुठेही नमती भूमिका न घेता आक्रमकपणे लढाऊ बाणा दाखवला. तेव्हाही दसरा मेळाव्यात संजय राऊतांच्या नावाची खुर्ची स्टेजवर ठेवण्याची भूमिका उद्धव ठाकरेंनी घेतली होती. त्यावरून एक लक्षात येतं की राऊत आणि ठाकरे हे समीकरण घट्ट आहे. ठाकरे सेनेची बाजू मुद्देसूद आणि तितक्याच आक्रमकपणे मांडणारा एकमेव चेहरा हा संजय राऊत आहेत. तेच आपल्या शब्दांनी मुंबई महानगरपालिकेतही प्रभाव पाडू शकतात. खासदार म्हणून दिल्लीतही संजय राऊतांच्या शब्दाला वजन आहे. म्हणूनच दिल्लीत जेव्हा संजय राऊत बोलतात त्याची चर्चा महाराष्ट्रात होते. पक्षाची दिल्लीतही भूमिका तेच मांडतात. संसदेत त्यांनी केलेल्या भाषणाची सर्वत्र चर्चा होते. आधी सामनाचे संपादक म्हणून जास्त सक्रिय असलेले संजय राऊत 2014 नंतर राजकारणात तितकेच आक्रमक दिसत आहेत. प्रत्येक मोठ्या निर्णयात त्यांचा सहभाग होतो आणि समन्वयकाच्या भूमिकेतही तेच दिसत आहेत.
तेच संजय राऊत आता नव्याने समन्वयकाच्या भूमिकेत दिसतील. ते दोन भावांच्या एकत्र येण्यामुळे आणि मुंबईत ठाकरे ब्रँडचं अस्तित्व टिकवण्यासाठी. आता या संजय राऊत किती महत्त्वाची भूमिका बजावतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच संजय राऊत हे ठाकरेंसाठी किती महत्त्वाचे आहेत याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.